नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. भारतीय जवान किसान पार्टी यांच्या माध्यमातून आज धुळे येथील लोकसभा उमेदवारासाठी नामदेव रोहिदास येवले यांनी आपला प्रचाराचा अर्ज भरल्यानंतर धुळे मूळ मराठी पत्रकार संघ या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली व मला निवडून द्या या संदर्भात काही पत्रकार यांनी प्रश्न उत्तर केले.
धुळे जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. धुळे जिल्ह्याचाच नाही तर पूर्ण भारतामध्ये खासदारच्या माध्यमातून आवाज उठवली जाते. आता आपला मेन उद्देश जो आहे भारतीय जवान किसान पार्टी, आम्ही आमचं चिन्ह मिळालेलं हे गिफ्ट पॅकेट आणि ते चार नंबरवरती आम्हाला क्रमांक मिळालेला आहे. वीस तारखेला मतदान आहे आणि एक मी माजी सैनिक नामदेव रोहिदास येडवे लोकसभेला का माझी निवडणूक मी लढवत आहे, कारण की मुळात माझा बाप शेतकरी आहे आणि त्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही आणि मी त्याचा मुलगा एक देशाचा सैनिक, एकवीस वर्ष मी नोकरी केली बॉर्डरवरती, म्हणजे माझा बापाचा मुलगा मी, आम्ही बॉर्डरवरती रक्षण करत असताना आमची जीवाची पर्वा न करता आम्ही देशाला सेवा देत असतो. परंतु आम्ही जे निवडून दिले आजपर्यंत, माझी बावन्न वर्ष वय आहे, आम्ही लोकप्रतिनिधींना निवडून पाठवले, काँग्रेसला पण पाठवले, बी जे पीला पण पाठवले, परंतु माझ्या निदर्शनामध्ये रिटायरमेंट नंतर असं नजरमध्ये आलं की आमचा शेतकरी पोशिंदा राजा त्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही, वज मजूर वर्ग लोक त्यांना रोजंदारी व्यवस्थित मिळत नाही आणि त्याचा मुलगा बॉर्डरवरती गोळी खाऊन मरतो, त्याचं सुद्धा व्यवस्थित सिस्टम शासनामध्ये नाही आहे. आणि जो एक्समॅन रिटायरमेंट होतो आता त्याच्यामध्ये.
आहे. परंतु सत्तेचाळीस जमातीपैकी बोटावर मोजण्यासारख्या ज्या काही जमाती आहेत त्यांचेच आमदार खासदार आहेत आणि इतर ज्या काही जमाती आहेत त्या जमातींवर अन्याय आणि अत्याचार होत आहे. त्याचप्रमाणे आदिवासी कुठल्याही प्रकारे शिकलेले नाहीत, अडाणी आहेत. मी आता कॉलेजला प्राध्यापक असल्यामुळे मला सर्वच माहिती आहे, कारण की जेव्हा शिक्षकांच्या जागा निघायच्या S C S T N T, तर सर्रास आता एस टीची जागा निघाली की आदिवासी प्रकल्प कार्यालयाकडे की आदिवासी कॅन्डिडेटच उपलब्ध नाही आहे, म्हणून त्या प्रकारचे एक पत्र संस्थेतर्फे पाठवलं जायचं आणि प्रकल्प अधिकाऱ्यांकडे पत्र दिल्यानंतर त्यांच्याकडून एन ओ सी घेतली जायची, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. प्रकल्प अधिकारी जे काही असतात त्यांच्याकडे अनुसूचित जमातीच्या उमेदवारांची नावं नोंदली जातात तर ते पत्र यायचे की आमच्याकडे कॅन्डिडेटच उपलब्ध नाही. आणि ते पत्र घेऊन ही जी काही एस सीची जागा असेल, एस टीची जागा असेल, ओबीसीची जागा असेल, त्याच्यावर सर्रास इथं त्यांचे जे नातेवाईक असतील, जनरल जे कॅन्डिडेट असतील तर ते भरले गेले. असे हजारो लाखो जागा S C, S T, O B C लोकांच्या गेलेल्या आहेत. वरून सांगायचं की आम्ही S C, S T, O B C लोकांसाठी खूप काही करतोय.
भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून धुळे जिल्हा लोकसभा निवडणूक लढवत आहोत, तरी धुळे ग्रामीण व मालेगावच्या सर्व जनतेने मला निवडून द्यावे या संदर्भात त्यांनी आज मूळ मराठी पत्रकार संघ या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.